नमस्कार मित्रांनो, NMB study corner या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा हा अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, कारण महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. आत्ताच जिल्हानिहाय तलाठी भरतीच्या निवड याद्या वेबसाईटवरती देण्यात आलेल्या आहे. आपली महाभूमीची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती या निवड याद्या आहे, पण सर्व्हरचा इश्यू असल्यामुळे ही जी निवड यादी आहे ती दिसत नाही किंवा वेबसाईट चालत नाही आहे किंवा त्या त्या जिल्ह्याच्या ज्या काही कलेक्टर ऑफिसच्या वेबसाईटवरती सुद्धा या निवड याद्या दिलेल्या आहेत, तिथून आपण ते बघू शकता. याचबरोबरीने आपला जो टेलिग्राम चॅनल आहे NMB study corner, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा आपण आपल्याला आतापर्यंत ज्या मिळालेल्या ज्या काही जिल्हानिहाय याद्या आहेत त्या तिथून आपण बघू शकता किंवा त्या डाउनलोड करू शकता. तर बघा मित्रांनो, आपल्याला जसं दिसतंय आपल्यासमोर आहे बघा सातारा जिल्ह्याची जिल्हानिहाय जी निवड यादी आहे. साधारणतः बघा यामध्ये बघा पहिलं जे पेज आहे त्यामध्ये SC category अनुसूचित जातीचे जे काही उमेदवार आहे त्यांची निवड यादी दिसून येते. या पद्धतीने साधारणपणे SC कॅटेगरीसाठी 20 उमेदवार दिसतात त्यांच्या समांतर आरक्षणाशिवाय किंवा खुल्या प्रवर्गाशिवाय. आणि त्याचबरोबरीने वेटिंग लिस्ट सुद्धा आपल्याला दिसून येते. वेटिंग लिस्ट पण दिलेली आहे बघा, साधारण 17 जे उमेदवार दिसतात ते SC कॅटेगरीसाठी ते वेटिंग लिस्टमध्ये आहे. आणि त्याशिवाय सांगितले बघा या उमेदवाराच्या कागदपत्र पडताळणीविषयी माहिती, काही ज्या सूचना आहेत त्या दिलेल्या आहेत. ST कॅटेगरीचा जर विचार केला आपण, साधारणपणे 11 पदांसाठी 10 उमेदवारांची निवड केली आणि वेटिंग लिस्ट आहे बघा त्यामध्ये 9 उमेदवार आहेत. विमुक्त जाती विजयीसाठी जर आपण बघितलं साधारणपणे 7 पदांसाठी 7 उमेदवार आहेत आणि त्यामध्ये वेटिंग लिस्ट आहे ती 9 उमेदवार आहेत त्यामध्ये. याचबरोबरीने भजब 7 पदांसाठी 7 उमेदवार आहेत आणि त्याची जी वेटिंग लिस्ट आहे ती 8 आहे बघा, 8 उमेदवार आहेत. या पद्धतीने ही जी पूर्ण जी PDF आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण बघण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो कदाचित, तरी आपण जी व्हिडिओ बघताना पिक्चर जी क्वालिटी आहे ती हायर करा सेटिंगमधून. याशिवाय आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जॉईन होऊन ही जी लिस्ट आहे ती पूर्णपणे आपण बघू शकता. वेबसाईटला प्रॉब्लेम येत आहे त्याच्यामुळं जशा आपल्याकडे ज्या लिस्ट अवेलेबल होतील तशा आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहोत. तर या पद्धतीच्या आपल्या कॅटेगरीनुसार आपल्या ज्या जागा आहेत त्यानुसार जर आपण बघितलं तर त्या जागांसाठी जेवढी जी पदं आहेत ते पदांसाठी उमेदवार जाहीर केलेत, प्लस वेटिंग लिस्ट प्रतीक्षा यादी पण लावलेली आपल्याला दिसून येते. या पद्धतीची ही पूर्ण जी PDF आहे 21 पानांची PDF आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण जॉईन करा आणि तिथून ही मिळवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.